वारी चुकू देन हरी. आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा आळंदीमध्ये पार पडतोय. पालखी प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. लाखो वारकऱ्यांची मांदियाळी जी आहे ती अलंकापुरीमध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. लाखो वारकरी भक्तिरसामध्ये तल्लीन होऊन या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. भक्ती पुढे ही शक्ती हरली, कारण सकाळपासून जर आपण पाहिलं तर मोठ्या वारकरी वारी चुकू देणं हरी, आणि ही या वारीमध्ये वारकरी बांधव जे आहेत ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि भेटी लागे जीवा लागलीसी आस म्हणत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करतायत. आळंदीमध्ये आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी प्रस्थान सोहळा जो आहे तो संपन्न होतोय आणि डोक्यावर तुळशी वृंदावन घेत, हाती टाळ चिपळ्या घेत, मुखी विठुरायाचा जयघोष करत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम म्हणत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना पाहायला मिळत आहेत. आज आळंदी नगरी अक्षरशः विठुनामाच्या जयघोषामध्ये दुमदुमल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, विठुनामाचा जयघोष करत सावळ्या विठुरायाला भेटण्यासाठी विठ्ठल भेटीच्या आस घेऊन हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करतायत. अगदी फुगड्या खेळत भक्तिरसामध्ये तल्लीन होत ज्ञानबा तुकोबाचा जयघोष करत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतात. दिंड्या मागे दिंड्या येती गरजे आसमान, विठू विठू बोले सारे सारे पकवाज. अगदी टाळ मृदुंग चिपळ्या पखवाज या सगळ्या भक्तिरसामध्ये केवळ विठ्ठल भक्तीची आस घेऊन हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, जया आठवीता महापुण्य राशी, नमस्कार त्या श्री ज्ञानेश्वराशी. त्या ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेण्यासाठी लाखो वारकरी बांधव जे आहेत ते आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विठ्ठल नामाची शाळा भरली आणि शाळा शिकताना तहान भूक हरली, टाळ चिपळ्या हाती घ्या रे गाऊ नाचू गाजू या रे, असं म्हणत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते आपला प्रवास जो आहे तो करताना पाहायला मिळत आहेत. खरं तर यावर्षी जर आपण पाहिलं तर हवामान विभागाकडून सरासरीहून अधिक पावसाचा अर्थात 106% पावसाचा अंदाज जो आहे तो देण्यात आला होता आणि अगदी 9 मे पासून जर आपण पाहिलं तर राज्याच्या अनेक भागांमध्ये अगदी मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. आज सकाळपर्यंत जर आपण किंवा अगदी दुपारपर्यंत जर आपण पाहिलं तर या आळंदी नगरीमध्ये अलंकापुरीमध्ये सुद्धा मुसळधार असा पाऊस होता. इंद्रायणी नदीने धोक्याची पातळी जी आहे ती ओलांडलेली आहे आणि असं असताना सुद्धा कुठल्याही चिंता न करता हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते अथक आणि अनथकपणे आपला प्रवास जो आहे तो करताना पाहायला मिळतात. काही वेळापूर्वी आपण एका वारकरी माऊलींशी ज्यावेळी संवाद साधला त्यावेळी त्यांनी दिलेलं उत्तर फार समर्पक होतं आणि वारी का केली पाहिजे किंवा वारीतून काय मिळतं याचं फार समर्पक उत्तर देणारं त्या माऊलींचं ते उत्तर होतं की आई ज्या पद्धतीनं आपल्या लेकराची काळजी घेते अगदी त्या पद्धतीनं ज्ञानेश्वर माऊली जे आहेत ते आमच्या सगळ्यांची काळजी घेत असतात. त्यामुळे थंडी, ऊन, वारा, पाऊस या कशाचीही तमा जी आहे ती आम्ही बाळगत नाही आणि त्यामुळं वारीमध्ये चालताना कुठल्याही पद्धतीचा त्रास जो आहे तो आम्हाला होत नाही आणि साक्षात ज्ञानेश्वर माऊलींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. त्यामुळं पाऊस काय असे कुठलेही आम्हाला थांबवणारी संकट समोर घोंगावत असली तरी न थांबता हे सगळे विठ्ठल नामाचा जयघोष करत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. वारकरी बांधव अगदी डोक्यावर पांढरी टोपी, पांढरा शुभ्र कुर्ता आणि मुखी फक्त विठुरायाचं नाव घरेत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. टाळ बोले चिपळीला हाच माझा छंद, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. विठुरायाचं नाव घेत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच ही जी विठ्ठल भक्तीची आस आहे, 17-18 दिवस जवळपास अनवाणी पायाने डोक्यावर तुळशी वृंदावन घेत, हाती वीणा घेत, भगवी पताका घेत विठ्ठलाचा जयघोष करत हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करताना पाहायला मिळत आहे. अलंकापुरी अक्षरशः विठुरायाच्या जयघोषामध्ये दुमदुमल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते लाडक्या विठुरायाच्या भेटीसाठी जवळपास आजपासून आळंदी नगरीतून, अलंकापुरीतून ज्ञानेश्वर माऊलींचा हा पालखी प्रस्थान सोहळा झाल्यानंतर उद्या ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जी आहे ती पुण्यामध्ये विसावणार आहे. परवा दिवशी देखील पुण्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा मुक्काम आहे आणि त्यानंतर तब्बल 7 किलोमीटर असणाऱ्या दिवे घाटाची अवघड चढण करून, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातला सगळ्यात अवघड टप्पा जो असतो तो पुण्यापासूनचा सासवडपर्यंतचा जो टप्पा आहे दिवे घाटातला. आता आपण पाहिलं तर दिवे घाटामध्ये रस्ता रुंदीकरणाचं काम सुद्धा सुरू आहे आणि दरवर्षीच वारकरी बांधव जे आहेत ते लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळत असतात. परवा दिवशी अर्थात 22 आणि 23 तारखेला ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा मुक्काम हा सासवड नगरीमध्ये असणार आहे, जिथे संत सोपान महाराजांची समाधी देखील आहे. ज्ञानेश्वर त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण पाहिलं तर 22 तारखेला ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडमध्ये मुक्कामी असणार आहे. 23 तारखेला संत सोपानदेवांची पालखी सुद्धा सासवड नगरीतून पुढे जी आहे ती प्रस्थान ठेवणार आहे. आणि एकंदरीतच जर आपण पाहिलं तर लाखो वारकरी बांधव, खरं तर पालखी सोहळा म्हणजे चैतन्याचा महामेळा, उत्साहाचा एक उत्कट झरा म्हणून या पालखी सोहळ्याकडे पाहिलं जातं. आणि लाखोंचा मॅनेजमेंट असतं. कुठलीही म्हणजे आपल्याकडे साधारणतः आपण जेव्हा कोणता कार्यक्रम करत असतो तर त्यावेळी पत्र, निमंत्रण आणि मानापमान नाट्य आपल्याला पाहायला मिळतं. मात्र पालखी हा हजारो वर्षापासूनची चालत आलेली आपली परंपरा आणि या पालखी सोहळ्यामध्ये ना कुठलं आमंत्रण आहे ना कुठलं मॅनेजमेंट आहे, मात्र हे वारकरी बांधव फक्त विठुरायाची आस घेऊन अगदी शिस्तबद्ध पद्धतीने आपला प्रवास जो आहे तो करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि लाखो वारकरी बांधव जे आहेत ते केवळ विठुरायाची आस घेऊन सावळ्या विठुरायाच्या भेटीसाठी, आपण जसं म्हटलं तसं विठ्ठल नामाची शाळा भरली आणि शाळा शिकताना तहान भूक हरली, अगदी कशाचीही पर्वा न करता हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि खरं तर आजपासून हा सुरू झालेला सोहळा साधारणतः 5 जुलै रोजी पंढरपूरमध्ये विसावणार आहे. त्या अगोदर वाखरीमध्ये जे आहे ते सगळं गोल एक उभे रिंगण जे आहे ते होणार आहे. आणि 6 तारखेला आषाढी एकादशीच्या निमित्ताने या पालखी सोहळा जो आहे तो पंढरपूरमध्ये लाडक्या विठुरायाची आस घेईल, त्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेईल आणि त्यानंतर साधारणतः गोपाल काल्यानंतर काल्याचं कीर्तन झाल्यानंतर परतीचा प्रवास जो आहे तो हा परतीचा प्रवास सुरू होताना आपल्याला पाहायला मिळतो. जर आपण पाहिलं तर सगळे वारकरी बांधव जर आपण पाहिले तर हजारो किलोमीटर MAHARASHTRA च्या कानाकोपऱ्यातून काही वारकरी बांधव असे देखील होते की जे अगदी आंध्र प्रदेश असेल किंवा कर्नाटक असेल या ठिकाणाहून सुद्धा पालखी सोहळ्यासाठी आलेले आहेत आणि ते पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. विठ्ठल नामाची आस घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि विठुरायाच्या दर्शनासाठी हे सगळे वारकरी बांधव जे आहेत ते आता प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि एकंदरीतच जर आपण पाहिलं तर आपण काही वारकरी बांधवांशी स्वतः बोलणार आहोत. आपल्यासोबत हरिभक्त परायण भागवत महाराज स्वतः आहेत. आपण थेट त्यांच्याशी बोलूयात आणि पालखीच्या अनुषंगानं त्यांच्याशी जो आहे तो आपण संवाद साधूयात. महाराज, अनेक वर्ष तुम्ही स्वतः प्रवास करताय, पालखी करताय, काय समाधान मिळतं पालखी सोहळ्यामध्ये?
हे माऊली ज्ञानोबरायांचा विश्व पातळीवरला म्हणजे पूर्ण जगामध्ये कुठंच हा पालखी सोहळा नाही. हा एक वेगळा अद्भुत आनंद आहे की जे अनेक साधना करून परमार्थाच्या मिळत नाही. ध्यान, योग, कर्म आदी साधना जी वेदानं सांगितल्या त्याप्रमाणे <clears throat> सर्व आचरण करणं या युगामध्ये शक्य नाही. म्हणूनच माऊली ज्ञानोबरायांच्या या घराण्यानं नामदेवरायांनी हा पालखी सोहळा जो ज्ञानोबरायांचा आहे तो एक वारकरी संप्रदायाचं ऐश्वर वैभव काय आहे, एक वारकऱ्यांचा कुंभमेळा म्हणून जो ह्या ज्ञानोबारायांच्या बरोबर तुकोबारायांच्या बरोबर लाखो भाविकांचा जो हा समुदाय आहे, हे विश्व पातळीवरलं एक प्रकारचं भक्तीचा प्रत्येकाला आवाहन केलेलं आहे, विनम्रतेनं आव्हान संतांनी केलेलं आहे. आणि त्याची जी प्रचिती येते ते अनेक साधनापासून जे मिळत नाही ते इथं नुसत्या माऊलींच्या सहवासामध्ये इतकं पुण्य निर्माण होतं. रामकृष्ण हरी जपानं त्यांच्या सहवासामध्ये या अलंकापुरामध्येही तेवढं पुण्य निर्माण होतं. एखाद्या खेड्यामध्ये रामकृष्ण हरी म्हटल्यानंतर जेवढं पुण्य होतं त्याच्या 100 पट पुण्य पंढरपुरामध्ये होतं. आणि त्या रामकृष्ण हरी एका नामाचं 140 पट अधिक पुण्य आळंदी क्षेत्रामध्ये होतं. आणि ज्ञानोबरांच्या सहवासामध्ये याची दिव्यता आणखी प्रचितीला येत असल्यामुळं हा लाखोंचा जनसमुदाय, परदेशी बांधवही यामध्ये अभ्यास करतात. आणि Guinness book of world record मध्ये सुद्धा 2017ला ही पंढरपूरची वारी ज्या इंग्लंडमध्ये जे जगाचं रेकॉर्ड आहे तिथेही नोंद याची झालेली आहे. त्यामुळं विदेशातले लोक अभ्यासाला येतात. हे माऊली ज्ञानोबरांची दिव्यता आहे, त्यांच्या घराण्याची वारी परंपरा आहे. आणि माऊलींच्या सहवासामध्ये हा लोकांना आनंद मिळत असल्यामुळं अगदी एज्युकेटेड लोक असतात. भाविकामध्ये अनेक प्रकारचे, म्हणजे अभंगामधून सांगायचं असलं तर इथं जाती नाही, 18 पगड जाती, सकळही वैष्णव, दुजा नाही भाव पंढरीचं. आज जिकडे तिकडे जातीचं थैमान आहे, पण या सगळ्यांना एक करण्याचं हे संत वाङ्मय आणि हे संत करू शकतात. त्याचा हा आनंद मिळत असल्यामुळे हे भाविक येतात. आणि कुठल्याही देशाची खरी संपत्ती संतजनच असतात. आमचे गुरुवर्य सद्गुरू वास्कर महाराज आबासाहेब <clears throat> त्यांचा हा फड आहे बाजूला जो आहे तो, जे मल्लाप्पा महाराज, मल्लाप्पा अण्णा वास्कर महाराज त्यांचं ते मंदिर शिखर आहे. आणि हैबतराव बाबा जे माऊलींच्या समोर जो विणा आहे तो 24 तास वाजणारा विणा, हा त्या 1 नंबर दिंडीला विणा असतो. आणि सद्गुरू वास्कर महाराजांची दिंडी असते. त्यामध्ये शितोळे सरकारांच्या 5-7 रांगा असतात. पहिल्या 5-7 रांगा हैबतराव बाबांच्या, नंतर शितोळे सरकारांच्या, आणि तिथून पुढे वास्कर महाराजांची दिंडी, पताका वगैरे असतात. आणि हे तिघजण यांनी ही परंपरा सुरू केलेली आहे की म्हणून हे तिघजण आजही मानकरी आहेत. इथूनच माऊलींच्या गळ्यात म्हणजे पादुका गळ्यामध्ये शितोळे सरकार घेतात, माऊलींचा टाळ म्हणून वास्कर महाराज वाजवतात. आणि <clears throat> हैबतराव बाबांचे विनकरी आहेत त्यांचाच विना या 1 नंबर दिंडीला असतो. म्हणजे माऊलींच्या पुढची दिंडीत पालखीच्या 1 नंबर जे दिंडी आहे त्याला अ ब क असा आहे. आणि त्यामागं पुढे पुढे 27 दिंड्या झाल्या, 26 वाढल्या, पुढे अश्व चालतात, अश्वाच्या मागे ह्या 27 दिंड्या, त्यानंतर माऊलींचा रथ, आणि त्यामागेही पुढे 1 2 3 अशा प्रकारे 350 दिंड्या, अशा प्रकारचा हा पालखी सोहळा आहे. अनेक साधनामधून जे फळ मिळत नाही ते इथं मिळतं. आणि हे सगळे आमचे ऑफिसर लोक आहेत, कोर्ट डिपार्टमेंटचे आहेत, ते वर्षाला पायी चालत जातात. त्यांचे सगळे मुलं वगैरे डॉक्टर्स आहेत, मोठमोठ्या पदावर आहेत. त्याप्रमाणे हे आम्ही स्वतःही आनंद घेतो. आम्हीही माऊलींची सेवा आणि कीर्तन करतो.
पुन्हा आमच्या तुळजापूर भागातनं जवळपास 20-21 हजार भाकरी यावर्षी बेसन भाकरीचाही आम्ही कार्यक्रम करतो आणि दररोज शुद्ध जलपेय वाटपाचंही कार्य करतो. अशा प्रकारचा आमची सेवा आहे.
निश्चितच महाराजांनी जसं सांगितलं तसं तुम्ही सगळे वर्षभर आपापलं काम सांभाळून 18 दिवस या पायी वारीमध्ये सहभागी होत असता. काय सांगाल, काय भावना असतात पालखी सोहळ्यात सहभागी?
हा एक अलौकिक असा आनंद मिळतो पालखी सोहळ्यामध्ये. म्हणजे वर्षभर ह्या शिदोरीच्या जोरावर वर्षभर अगदी प्रसन्न राहण्याचा बळ मिळतं आणि कुठल्याही कामात कधी अपयशच येत नाही अशी अनुभूती येते. त्याच्यामुळं हा सोहळा कधी जोपर्यंत आपल्याला सहज शक्य आहे चालणं करणं तोपर्यंत कधीही खंड पडू देऊ नये अशी मनस्वी भावना कायम राहते.
तुम्ही काय सांगाल माऊली?
जसं आपण मोबाईलला रिचार्ज करतो आणि तो मोबाईल चालतो, तसं माणसाचं हे वर्षभराचं रिचार्ज आहे आणि या रिचार्जवर माणूस वर्षभर जगतो, अशी ही माऊलीची पालखी या दिंडी असं मला म्हणता येईल.
माऊली काय सांगाल, काय काय सांगाल माऊली?
काय माऊलींचा अलौकिक आहे. जसं एखादी आई एखाद्या बाळाला जसं पदरात घेते तसं लाखो वारकरी त्या माऊलींच्या सानिध्यामध्ये येऊन अगदी आनंद प्रेम ओसंडून आपला देहभाव हरपून आणि या वारीमध्ये सहभागी होतात. लहान थोर वृद्ध महान महात्मे या निमित्तानं या माऊलींच्या दर्शनासाठी येतात आणि त्या निमित्तानं त्या संतांचं दर्शन होतं आणि संतांच्या दर्शनानं आम्ही जीवन आमचं कृतार्थ होतं. आणि हा अलौकिक असा ठेवा महान अशा विभूतीनं म्हणजे महान कैवल्याचं जे अधिपती ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज आणि यांच्या या पवित्र पदस्पर्शानं आणि या पुनीत झालेल्या आळंदी देहूमध्ये आम्ही आलो की आमच्या या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि हीच ऊर्जा आमच्या जीवनाला शिदोरी घेऊन आमचं जीवन कृतार्थ करण्यासाठी आम्ही हे घेऊन जातो आणि आम्ही या म्हणून सगळे सहभाग घेऊन आम्ही आनंद लुटतो. आनंद.
निश्चितच माऊली.
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. राम कृष्ण हरी राम.
तर प्रत्येक वारकरी बांधवाच्या चेहऱ्यावर जो आहे तो मोठ्या उत्साह आपल्याला पाहायला मिळतो आणि अलौकिक अशी ऊर्जा जी आहे ती या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं मिळते. आणि या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाल्यानंतर आपल्याशी बोलताना व्यक्त केली होती. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंकेंसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, आळंदी, पुणे.